Hi everyone, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आजचा व्हिडिओ जो आहे ना, तर तो माझ्यासाठी खरं म्हटलं तर खूप स्पेशल आहे. ते म्हणजे मी या व्हिडिओमध्ये काही माझ्याबद्दल जे आहे ते बोलणार आहे. सो म्हणजे फर्स्ट टाइम म्हणा किंवा मी बरेचदा म्हणजे असं डायरेक्ट कॅमेरासमोर बोलली आहे, पण कधी कधी एक दोन मिनिटच बोलली आणि हा एवढा म्हणजे मोठा व्हिडिओ जो आहे तो मी आज डायरेक्ट बसून शूट करत आहे. सो काही चुकेल तर प्लीज नक्कीच मला म्हणजे माफ करा, किंवा काही तुम्हाला वाटेल की चुकीचं बोललं तर मला कमेंटद्वारे जे आहे ते कळवा. सो माझं नाव आहे पूनम आणि मी एक सर्वसाधारण एक म्हणजे गृहिणी आहे आणि दोन मुलांची मम्मा आहे. सो म्हणजे आज व्हिडिओ करण्याचं कारण हेच होतं की आजचा दिवस जो आहे ना, म्हणजे आजच्या दिवशीच मी मागच्या वर्षी जसं दोन हजार चोवीसमध्ये बरोबर आजच्याच दिवशी जे आहे मी म्हणजे यूट्यूबचा विचार केला होता की चला म्हटलं की आपणही म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ बनवावा. आणि खरं सांगू तर म्हणजे एका यूट्यूबरसाठी ना तो पहिला दिवस खूप म्हणजे महत्त्वाचा असतो, कारण जो सुरुवातीपासूनचा स्ट्रगल असतो ना तो खरंच खूपच भारी असतं. तर तसंच मागच्या वर्षी याच दिवशी बरोबर म्हणजे आजची बारा तारीख आहे आणि बारा तारखेलाच मी बरोबर जे आहे म्हणजे यूट्यूबचा विचार केला आणि अगदी म्हणजे यूट्यूबचा विचार काय, मी तर डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग सुद्धा चालू केले. म्हणजे बारा ते एक सप्टेंबरपर्यंत मी म्हणजे जसं जमले तसे मी व्हिडिओ शूट केले. त्यातही खूप स्ट्रगल स्टोरी आहे, ते मी येणाऱ्या दिवसांमध्ये हळूहळू तुम्हाला सांगते. सो एक सप्टेंबरला मी माझा पहिला व्हिडिओ जो आहे तो अपलोड केला होता आपल्या चॅनलवर, Poonam lifestyle वर. सो व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतं की म्हणजे माझी दोन मुलं आहेत, सकाळी स्कूलला जात होती, हस्बंड माझे जॉबवर आहेत, त्यानंतर ते दिवसभर घराबाहेर राहतात आणि मग मी घरी एकटी राहायची आणि एकटी असल्यामुळे मला खूप बोर व्हायचं आणि मला असं नवीन नवीन शिकायची थोडी माझ्यामध्ये म्हणजे आवड आहेच, त्यामुळे म्हटलं चला आपण काहीतरी म्हणजे करूया. सो असंच करता करता एक व्हिडिओ मी स्क्रोल केला माझ्या मोबाईलमध्ये, तर तो लाईफ ऑफ पिया मम्मीचा म्हणजे व्हिडिओ होता. तिने यूट्यूब का सुरू केला होता, तिची यूट्यूबची journey चा तो व्हिडिओ होता. तर तो एकच व्हिडिओ मी बघितला आणि तो व्हिडिओ बघून खरंच मला खूप मोटिवेशन मिळालं. त्यानंतर मी म्हणजे माझं चॅनल सुरू केलं डायरेक्ट, म्हणजे कसं सुरू करायचं काय करायचं मी तिलाच कमेंटद्वारे विचारत गेले तिच्या व्हिडिओला. तिचे जसे जसे व्हिडिओ आले तसं तसं मी कमेंट करत होती की तू कुठून एडिट म्हणजे कुठून व्हिडिओ शूटिंग केला, एडिटिंग केलं. त्यानंतर असे दोन चार क्वेश्चन जे आहेत ते मी तिला विचारले आणि तिने खरंच खूप प्रामाणिकपणे मला म्हणजे बरोबर तिने गाईड केला आणि तसंच मग मी व्हिडिओ जे आहेत ते सुरुवात केले. सो आज म्हणजे मी माझ्या माझे सबस्क्रायबर जे आहेत ते सातशे चौऱ्याहत्तर सबस्क्राईब मी कमवलेले आहे. म्हणजे या एक वर्षामध्ये मी सातशे चौऱ्याहत्तर सबस्क्राईब कमवलेले आहे. आणि खरं सांगू तर खूप म्हणजे खूप जास्त खुशी होते की सातशे चौऱ्याहत्तर लोक कुठे आपल्यासोबत जुळलेले आहेत. त्यातही म्हणजे मला असं सुरुवातीला जेव्हा व्हिडिओ सुरू केले होते ना तेव्हा मला काहीच माहिती नव्हतं की सबस्क्रायबर लागतात किंवा व्ह्यूज लागतात चॅनलला किंवा वॉच टाईम लागतं, तर या गोष्टी मला बऱ्यापैकी माहीतच नव्हता. सो मी डायरेक्ट कॅमेरा घेतला, डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग सुरू केली, अगदी डे वन पासून व्हिडिओ सुरू केली. आणि आता त्यातल्या त्यात मला हे सुद्धा माहीत नव्हतं की म्हणजे रोज म्हणजे व्हिडिओ असं मेंटॅलिटी झाली होती माझी की रोजच व्हिडिओ टाकावंच लागते, म्हणजे यूट्यूब एकदा चालू केलं की रोज डेली टाकलंच पाहिजे, मग आपल्याला बरं असो नसो. सो असं म्हणजे होऊन गेलं होतं की तो कमिटमेंट असतं जो आपल्याला पूर्ण करायचं असतं, म्हणजे डेली व्हिडिओ गेलेच पाहिजे. सो खूप स्ट्रगल करून मी डेली व्हिडिओ म्हणजे शूट करायची, अक्षरशः सकाळी सहा वाजता उठून पूर्ण दिवसभरचे कामं, दोन मुलांचं, घरातलं सगळं करून मी व्हिडिओ शूट अगदी थकून जायची. कधी कधी रात्रीचे दोन वाजायचे तर कधी एक वाजायचं झोपायला. सो ते कुठेतरी म्हणजे हे असते ना डोक्यामध्ये की नाही करायचं आहे करायचं आहे करायचं आहे, तर तसंच झालं होतं माझ्यासोबतही की नाही मला करायचं आहे करायचं आहे करायचं आहे. आणि त्या करायच्या चक्करमध्ये मी इतका म्हणजे स्ट्रगल केला ना सुरुवातीला की खूपच जास्त, म्हणजे अक्षरशः मी झोपत नव्हती, एवढं मी त्या यूट्यूबमध्ये म्हणजे गुंतून गेली होती, मी स्वतःला एवढं झोकून दिलं होतं की खूप जास्त. त्यानंतर मला एक यूट्यूब म्हणजे यूट्यूबवरच एक खूप छान मैत्रीण मिळाली, रेश्मा भोर म्हणून तिचं चॅनल आहे, ती पण एक यूट्यूबर आहे. आणि खरंच ती म्हणजे तिचं नाही का इंग्लिश स्पीकिंग, हां तिचं लर्न विथ वेदूज आई असं म्हणून चॅनल आहे. सो कमेंटद्वारेच आमची म्हणजे म्हणजे ओळख झाली. सो मग अशी ओळख होता होता आम्ही व्हॉट्सअप कॉन्टॅक्टपर्यंत पोहोचलो. सो आता खरंच खूप छान मैत्रीण आहे ती माझी. सो तिने मला सांगितलं की तिने बरूच बरेच म्हणजे मला गोष्टी सांगितल्या की यूट्यूबवर असं नसतं तसं असतं, एवढे व्ह्यूज लागतात किंवा एवढा वॉच टाईम लागते किंवा आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. आणि त्या त्यानंतर मग तिने मला हे सांगितलं की असं काही म्हणजे जरुरी नाही की आपण पूर्ण म्हणजे रोजचे डेलीच केले पाहिजे, जसं जमतात तसं आठवड्यातून तीन, आठवड्यातून चार किंवा अधेमध्ये म्हणजे असं आपण गॅप घेऊ शकतो. सो मग तिच्या सांगण्यावरून जे आहे ना मी मग तसंच करत गेली, जसं मग मला जमलं तसे व्हिडिओ टाकत गेली. त्यातल्या त्यात मग भरपूर म्हणजे तिच्याकडून मला भरपूर असे यूट्यूबबद्दलच्या गोष्टी माहीत झालं की आपल्याला वॉच टाईम लागतो, आपल्याला व्ह्यूज लागतात, आपल्याला सबस्क्रायबर सुद्धा लागतात. पण माझं लक्ष जास्त होतं की मला सबस्क्रायबर म्हणजे हवे, मला भरपूर सबस्क्रायबर हवे. मला म्हणजे असं अशी झाली होती की मला एक वर्षामध्ये एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहे. आणि बऱ्याच म्हणजे यूट्यूबरची मेंटॅलिटी हेच असते की सबस्क्रायबर वाढले म्हणजे आपण सक्सेस झालो कुठेतरी असं असते.
पण मग तिने मला समजवलं की तू सबस्क्राईबकडे म्हणजे सबस्क्रायबरकडे अजिबात लक्ष देऊ नको, तू तुझ्या व्हिडिओकडे लक्ष दे, तुझ्या व्हिडिओचा वॉच टाईम कसा वाढतो त्याच्याकडे लक्ष दे. मग तेव्हापासून मग मी ठरवलं की आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर ते तर वाढणारच आहेत आणि ते वाढतीलच, पण आधी आपण आपला वॉच टाईम कसा पूर्ण करून घ्यायचा त्याच्याकडे लक्ष दिलं. आणि हळूहळू मी रोजचे म्हणजे माझे मला जसं जमतात तसं मी रोजचे व्हिडिओ जे आहेत ते शूट करते. आणि खरं सांगू तर याचे ना माझ्या म्हणजे मानसिकतेमध्ये खरंच खूप बदल झाले, कारण यूट्यूब आधीची journey माझी बघितली ना तर खूप म्हणजे म्हणजे ते पण तेव्हा पण मी खुश राहत होती. मी अशी पर्सन आहे की म्हणजे मला स्वतःवर खूप प्रेम आहे माझा आणि मी स्वतः खुश हॅपी राहणारी. आणि पण काय होतं ना, त्याआधी असं होतं की आपण लोकांना खुश ठेवलं पाहिजे, आजूबाजूच्या लोकांना खुश करण्यामध्ये किंवा म्हणजे लोकांना खुश करण्यामध्ये मी भरपूर दिवस म्हणजे हे केले. त्यानंतर मग या एक वर्षात मला असं समज समजलं की आपण लोकांपेक्षा आपण स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या घरांकडे घराकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे मग यूट्यूबमुळे ना खरंच खूप चेंजेस झाले, खूप छान छान सवयी आम्हाला लागलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी म्हणजे खूप म्हणजे छान माझा असा प्रवास सुरू आहे. आणि आज जाऊन कुठे माझे सातशे चौऱ्याहत्तर म्हणजे सबस्क्रायबर कंप्लीट झाले याचा आनंद आहे. आणि मला अजूनही सबस्क्रायबर लागतात, म्हणजे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला बऱ्यापैकी सबस्क्राईब मला पुन्हा लागतात. सो बघता बघता एक वर्ष कंप्लीट झाले. आणि खरं सांगू तर मला कधी कधी होते मी डिमोटिवेट, जेव्हा माझ्या व्हिडिओला व्ह्यूज नाही येत, वॉच टाईम नाही होत किंवा सबस्क्रायबर्स म्हणजे सबस्क्राईब करतच नाही व्हिडिओला, कधी कधी तर अक्षरशः आठ आठ दिवस सबस म्हणजे सबस्क्राईब वाढत नाही, तेव्हा खरंच खूप डिमोटिवेट होते. पण एक व्यक्ती आहे यूट्यूबवर, म्हणजे जेव्हा मी यूट्यूब सुरू केला होता ना, अक्षरशः तिसऱ्या चौथ्या दिवशीच्याच व्हिडिओला मला एक खूप सुंदर म्हणजे कमेंट्स आली. बहुतेक तिचं नाव कविता वाहन माने असं I think आहे तिचं नाव. सो तिने म्हणजे माझ्या व्हिडिओला जे आहे ना कमेंट केली की खूप छान blog आहेत तुमचे, तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन पण द्या तुमच्या व्हिडिओमध्ये. तर तेव्हा मी इतकी मोटिवेट झाली की मला असं वाटलं की चला आपल्याला कुठेतरी आपले व्हिडिओ कोणीतरी बघतात, म्हणजे बऱ्यापैकी लोक बघतात आपले व्हिडिओ, बऱ्यापैकी म्हणजे आवडतात, म्हणजे मी जे करत आहे ते लोकांना आवडत आहे. तर जेव्हा कधी मला आता असं होते ना डिमोटिवेट झाल्यासारखं किंवा की जाऊ दे आता यूट्यूब सोडून द्यावं, तसेही सबस्क्रायबर काही माझे वाढत नाही आहे, माझा वॉच टाईम पण खूप कमी आहे, तर तशा वेळेला तिची बरोबर म्हणजे व्हिडिओला कमेंट येते की नाईस व्लॉग वगैरे, तर न म्हणजे खूप मला खूप म्हणजे खूप छान वाटते. असं फील होते की म्हणजे खरंच कोणीतरी आहे आपल्याला मोटिवेट करण्यासाठी. तर आपण म्हणजे दहा लोकांकडे बघण्यापेक्षा ना तर मी त्या एकटीचा विचार करून म्हणजे मी माझे व्हिडिओ जे आहे ते कंटिन्यू करत असते. सो म्हटलं चला तिला आवडतात ना, म्हणजे बऱ्यापैकी बाकीच्यांना पण माझे व्हिडिओ आवडतात. आणि सबस्क्रायबर कमेंट्स काय ते तर येतीलच, जर वाटत असेल तर नक्कीच मला कमेंट येतील. आणि मी म्हणजे खरंच सांगू तर मी या गोष्टीचं खूप जास्त आतुरतेने वाट पाहत राहते की कोणाची तरी कमेंट येईल की तुझं हे चुकलं किंवा तू म्हणजे या ठिकाणी तू असं काहीतरी करू शकते. म्हणजे मला असंही होते की माझ्या व्हिडिओमध्ये काय चुकते, माझ्या चुका सांगणारे लोक मला हवे किंवा म्हणजे काय मी अजून चांगलं करू शकते जे प्रेक्षकांना आवडेल, असे हे विचारामध्ये मी खरंच गुंतून असते. त्यामुळे मी तुम्हाला खरंच सांगते, अक्षरशः मी असं नाही म्हणत की तुम्ही रोज डेलीच माझे व्हिडिओ बघा, पण एखाद्या वेळ माझे व्हिडिओ बघून मला नक्की गाईड करा की माझं नेमकं काय चुकत आहे, म्हणजे काय चुका होत आहेत माझ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे ज्या चुका होत असतील त्या मी म्हणजे दुरुस्त करू शकते किंवा पुन्हा चांगली क्लिअरिटी, पुन्हा चांगलं म्हणजे शूट करण्याचा प्रयत्न जे आहे ते करत असते. तसंही म्हणजे बरेचदा काय होते ना, आता थोड्या वेळ पूर्वीच असं झालं होतं की म्हणजे मी म्हणजे कसं करू बा व्हिडिओ शूट, मी काय बोलू, मला कधी कधी लक्षातच येत नाही की काय बोलायचं. तर बरेचदा मी खूप म्हणजे डायऱ्या लिहिते. जसं एक वर्षामध्ये मी चार पाच डायऱ्या ज्या आहेत ते लिहून लिहून काढलेल्या आहे. प्रत्येक व्हिडिओची स्क्रिप्ट मी लिहून काढते आणि लिहून काढताना काढते, पण जेव्हा बोलताना म्हणजे बोलायचं असतं ना तेव्हा मी अजिबात ती लिहिलेली स्क्रिप्ट बोलतच नाही. जे माझ्या मनात येते तेच डायरेक्ट असं म्हणजे घेते कॅमेरा आणि आपलं सुरू करून टाकते, डायरेक्ट एंडिंगलाच थांबवते. बऱ्याच व्हिडिओमध्ये तसंच झालेलं आहे. आणि मग नंतर जेव्हा व्हिडिओ अपलोड होतो, जेव्हा व्ह्यूज कमी येतात तेव्हा असं वाटते की मी एवढी छान स्क्रिप्ट लिहिली, मग ती स्क्रिप्ट ठेवून मी कशाला विनाकारण म्हणजे जे मनात आलं तेच बोलून मी मोकळी झाली, असं पण होते. पण ते म्हणतात ना की मनात जे असतं तेच बोललं पाहिजे, तेव्हाच आपण कुठेतरी म्हणजे लोकांशी कनेक्ट होतो. सो तसंच काहीतरी विचार करून मग मी पुन्हा परत दुसरा व्हिडिओ जो आहे तो सुरुवात करते बनवण्यासाठी. सो असं काही <coughs> हां, तर मला खरंच खूप आनंदी पण आहे, मी खूप खुश आहे की आता म्हणजे सातशे चौऱ्याहत्तर लोक मी म्हणजे कमवले माझ्या म्हणजे या एक वर्षाच्या journey मध्ये. तसंही म्हणजे आधी तर मला कोणीच ओळखत नव्हते, आधी तर खूप कमी सबस्क्रायबर होते, म्हणजे अक्षरशः तीन चार महिने तर माझे सबस्क्रायबर अजिबातच गेन झाले नाही. त्याच्यानंतर भरपूर किचन टूरच्या टूरच्या व्हिडिओला सुद्धा छान म्हणजे सबस्क्रायबर मला मिळालेले आहेत. आणि त्यानंतर म्हटलं चला आता आपण कुठेतरी आपली journey जी आहे ते स्टार्ट करू. सो आता कधीही मला असं वाटते की मी आयुष्यामध्ये ना म्हणजे खरंच खूप खुश आहे मी या एक वर्षामध्ये. म्हणजे जे मानसिकता माझी झाली होती ना आधीची, एक वर्ष आधीची, त्या मानसिकतेमधून मी बाहेर आलेली आहे. आणि त्यातल्या त्यात आता ना असं वाटते की माझ माझे सबस्क्रायबर वाढवत, व्ह्यूज येवोत, वॉच टाइम कंप्लीट हो, की मला काहीच याच्याबद्दल ना काहीच कधीच टेन्शन वाटत नाही. आता मला असं वाटते की आपल्याला व्हिडिओ करायचे आहे आपल्या स्वतःसाठी आणि मस्त आनंदी राहायचं आहे किंवा मस्त आनंदाने जगायचं आहे. कुठेतरी मला असं सोर्स मिळालेला आहे, मी स्वतःला बिझी ठेवू शकते, मी स्वतःला म्हणजे स्वतःची इम्प्रूव्हमेंट करू शकते, काही छान छान स्किल जे आहेत ते शिकू शकते. सो या म्हणजे उद्देशानेच मी यूट्यूब जो आहे तो म्हणजे कंटिन्यू करणार आहे. आणि आयुष्याच्या मी तुम्हाला शब्द देते की आयुष्याच्या शेवटच्या दिवसपर्यंत मी यूट्यूब कंटिन्यू करणार आहे, कारण मी यूट्यूबमुळे खूप पॉझिटिव्ह झालेली आहे, खूप छान हॅबिट घरात सुद्धा लागलेली आहे, मला सुद्धा लागलेले आहेत आणि खरं सांगू तर मी खूप खुश आहे. त्यामुळे मी यूट्यूब कंटिन्यू करणार आहे.
सो सॉरी, थोडी इमोशनल झाली मी. हा, तर चला, तर आजचा हा चॅलेंज व्हिडिओ नव्हता. म्हटलं चला आजचा आजच्या दिवशी म्हणजे एक वर्ष कंप्लीट झालेला आहे, तर आपण आपल्या मनाबद्दलच बोलूया म्हणून मी हा व्हिडिओ जो आहे तो शूट केला. सो उद्यापासून माझे जसे मी चॅलेंज घेतलेले आहे थर्टी डेजचे, तर ते मी कंटिन्यू करणार आहे. खरं सांगू तर मला खरंच तुमचा सपोर्ट हवा आहे. तुम्हाला वाटत असेल की म्हणजे एखादी म्हणजे खूप इमोशनल पर्सन किंवा तुम्ही मला काही म्हणजे नाव देऊ शकता, आनंदी जगणारी पर्सन, तिला जर आपण कुठेतरी सपोर्ट करू शकत असेल तर नक्कीच मला सपोर्ट करा. आणि माझे व्हिडिओ जसं जमेल तसं पहा, किंवा बघायला वेळ नसेल मिळेल तर लावून ठेवा किंवा ऐका फक्त. तर चला, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही स्वतःवर प्रेम करायचं या गोष्टीबद्दल मोटिवेट तुम्हाला करत असते. आणि I hope बऱ्यापैकी लोक जे आहेत म्हणजे बऱ्यापैकी बाया माझे व्हिडिओ पाहून खरंच खूप मोटिवेट पण होतात, कारण खूप छान छान कमेंट्स येतात त्यांच्या. आणि खरं सांगू तर त्यांच्या कमेंट्स जेव्हा येतात ना तेव्हा मी खूप जास्त मोटिवेट होते. सो सो सॉरी, म्हणजे अश्रू थांबतच नव्हते माझे, कारण म्हटलं चला आता कुठेतरी कॅमेरा ऑफ करून दहा मिनिट आधी रडून घेऊया. तो प्रोग्राम मी करून घेतलेला आहे. त्यानंतर परत व्हिडिओ सुरू केला. सो एक मिस्टेक झाली, म्हणजे दहा मिनिटात मी जे बोललो होतं ना ते बघितलं, तर त्यामध्ये जे कविता वाहनमाने म्हटलं ना तर तिचं नाव तेजस्विनी वाहनमाने आहे. सो सॉरी, खूप मनापासून सॉरी, मी म्हणजे घाई गडबडीमध्ये मी तुझं नाव विसरली. तर त्यानंतर बघा म्हणजे काय होते ना, जेव्हा आपण खूप स्ट्रगल करून येतो किंवा म्हणजे युट्यूबर बनणं खरंच साधं नाही आहे. भरपूर अशा गोष्टी स्ट्रगल करून म्हणजे कराव्या लागतात. जेव्हा आपल्याला म्हणजे किचन रुटीन दाखवायचं आहे, रोजचं आपलं घर दाखवायचं आहे, तर रोजची क्लिनिंग, त्यानंतर रोजचं किचन एकदम असं स्वच्छ सुंदर, कारण लोकांना कसं आहे ना सगळं स्वच्छ सुंदर नीटनेटकं बघायला आवडते, त्यासाठी खूप स्ट्रगल लागते. त्यातल्या त्या दोन मुलांना सांभाळून, त्यांचं करून, आपलं स्वतःचं आवरून, घरातलं आवरून सगळ्या गोष्टी करणं खरंच खूप सोपं नाही आहे. त्यामुळे त्या प्र प्रत्येक गृहिणीला जे मुलांसोबत यूट्यूब करतात आणि त्या प्रत्येक यूट्यूबरला माझा खरंच खूप मोठा सलाम आहे की खरंच खूप म्हणजे स्ट्रगलनी ते म्हणजे आपली journey जी आहे ना ते सुरू करतात, प्रवास सुरू करतात. आणि बऱ्यापैकी भरपूर लोकांना सक्सेस मिळतो, तर काही लोकांना सक्सेस मिळत नाही, त्यामुळे खूप लोक डिमोटिवेट सुद्धा होतात. तर मला त्या डिमोटिवेट लोकांसाठी एकच म्हणजे सांगायचं आहे की प्रयत्न करत राहायचे, प्रयत्न करत राहायचे किंवा एक ना एक दिवस नक्कीच आपल्याला सक्सेस मिळतोच, कारण प्रयत्नाचा आपण प्रयत्न केलेले कधीच वाया जात नाही. सो माझंही तसंच असते, कधी कधी मी खूप म्हणजे डिमोटिवेट होते तेव्हा मग मी काय म्हणजे स्वतःला एकच वाक्य बोलते की आपण विचार करत बसण्यापेक्षा ना सुरू करायचं, डायरेक्ट सुरू करायचं, जे होईल ते बघूया. आणि असं म्हणून मी म्हणजे माझी माझा हा प्रवास जो आहे तो करत आहे. सो कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? I think माझा व्हिडिओ बघून प्लीज तुम्ही इमोशनल होऊ नका, कारण तुम्हाला इमोशनल करण्यामागचं माझा हेतू नाही. सो मी फक्त तुमच्यापर्यंत मोटिवेशन पोहोचव पोहोचवण्यासाठी माझी डेली journey जी आहे, म्हणजे मी कसं माझ्या मुलांना सांभाळते किंवा मी कसं माझं घर ठेवते, या गोष्टीसाठी मी व्हिडिओ सुरू केलेले आहेत. So please be happy, be positive आणि असंच करून स्वतःची काळजी घ्या, मस्त खा, मस्त राहा. So bye everyone, have a nice day.